पण ज्ञान कोणतं आणि माहिती कोणतं हे कळणं अवघड झाले. पण ज्ञान आणि माहिती याच्यातला मी फरक तुम्हाला सांगतो. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. माहिती म्हणजे काय? आंब्याची कैरी. आलं का लक्षात तुम्हाला? माहिती म्हणजे आंब्याची कैरी असते आणि ज्ञान म्हणजे ते घातलेलं लोणचं. जेव्हा ते मुरतं, तो मसाला सगळा मुरतो आणि आपल्या जेवणाला एक विशिष्ट प्रकारची चव येते. तुम्ही एक घास खाता आणि एक लोणच्याचा थोडासा तुकडा खाता तेव्हा तोंडाला पाणी सुटतं आणि जेवणाला एक वेगळ्या प्रकारची चव येते. तर कैरी म्हणजे माहिती आणि ज्ञान म्हणजे मुरलेलं लोणचं. कैरीपासूनच तयार होतं, पण त्याची एक प्रक्रिया आहे मित्रांनो. त्यामुळे स्वतः माहिती घ्यायची, त्या माहितीला चारही बाजूंनी पाहायचं, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचं आणि एक समांतर निष्कर्ष काढायचा आणि मग एक स्वतःचं सर्वसमावेशक मत बनवायचं. तर त्याला काही जण ज्ञान म्हणतात मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकला पाहत असाल, इन्स्टाला पाहत असाल तर दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.